गेल्या काही महिन्यापासून जे राजकीय भूकंप होत आहेत त्याची सुरुवात आता पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. पुन्हा आता गडचिरोली, चंद्रपूर या भागाचा विचार केला तर काँग्रेसला मोठ्या प्रमाणात तडे जायला लागलेत. अशातच वंचित बहुजन आघाडीने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. आता काल त्यांनी ते स्पष्ट केलं होतं की आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडत आहोत आणि स्वतःच्या स्वबळावरती निवडणुका लढवणार आहोत. त्यानंतर आता बघा, रात्री जरांगे पाटील यांच्यासोबत Prakash Ambedkar यांची बैठक झाली. या बैठकीमधून अनेक प्रश्न, अनेक भूमिका त्या बाहेर पडू लागल्या. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे ज्या तीन गोष्टी आहेत, तीन मुद्दे आहेत ते बाहेर पडत आहेत. युती कशासाठी होत आहे, युतीचं मूळ कारण काय, आणि या युतीचा दुसरा एक इफेक्ट जर पाहिला तर या युतीमुळे कुणाला फायदा होऊ शकतो, मनोज जरांगे पाटलांना की प्रकाश आंबेडकरांना की अजून तिसरा कुणाला? हे तीन अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि याच तीन मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारांना देखील शेअर देखील करा. आता यातला जो सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा आहे की युती करण्याची वेळ का आली आणि युती होईल का? आता मी एकीकडे म्हणतो की युती झाली किंवा युती करण्याची का वेळ आली आणि दुसरीकडे म्हणतोय युती होईल का, असं का म्हणतोय तर जरांगे पाटलांनी आज माध्यमाशी बोलताना सांगितलं की माझा निर्णय तीस तारखेनंतर येणार आहे किंवा मी ते निर्णय देणार आहे, कारण अजून माझा समाजाचा निर्णय आलेला नाही. असो, इथपर्यंत ठीक आहे. समजा ही युती झालीच तर कोणाचा फायदा होईल आणि तोटा कोणाचा होईल हे थोडक्यात बघू. जर आपण गेल्या काही दिवसाच्या घडामोडी पाहिल्या तर गेल्या पाच ते सहा महिन्यापासून मराठा आंदोलन ज्या पद्धतीनं पुढं आलंय, मराठा समाजाचा एक मोठा वर्ग जो आहे तो एकत्र झालाय आणि कुठेतरी त्यांना हवं तसं रिस्पॉन्स म्हणा किंवा सकारात्मक प्रतिसाद म्हणा हा राज्य सरकारकडून भेटलेला नाही असं मराठा समाजाचं म्हणणं आहे. त्यामुळे निराशाचं वातावरण आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीच्या कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं की प्रकाश आंबेडकरांनी बोलता बोलता असं सांगितलं, असं स्पष्ट सांगितलंय की कुठेतरी ही जी चळवळ आहे ती माझ्या आजोबांनी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभी केली होती आणि ती अजिबात लाचारीची नव्हती. त्यामुळे ही निवडणूक म्हणा किंवा ही आघाडी म्हणा ही सुद्धा देखील आम्ही राचा लाचारी पत्करून अजिबात स्वीकारणार नाहीत, आम्ही स्वबळावर निवडणुका लढवणार अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली आहे. आता हे दोन्ही मुद्दे जर आपण पाहिले तर या दोन्ही समाजाला म्हणा किंवा या दोन्ही नेत्याला कुठेतरी डावललं जातंय का, त्यांना सिरियसली घेतलं जात नाही का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. असं माहोल देखील आणि अशी परिस्थिती देखील तयार झालेली आहे. आणि दोघाचा जर आपण मुलाखती थोड्या बारकाईने बघितल्या तर कुठेतरी या दोघाचं म्हणणं देखील हेच येत आहे की म्हणजे एकच येत आहे. म्हणून ह्या दोघांनी जर एकत्र आले तर वंचितचा जर आपण विचार केला मंडळी तर बघा, वंचितचा जो मतदार आहे त्यामध्ये ओबीसी आहेत, मुस्लिम आहेत, जैन आहेत. आणि मराठा समाजाचा मतदारांचा जर विचार केला तर त्यामध्ये मराठा समाज आणि गरीब मराठा, गरजवंत मराठा समाज हा त्या ठिकाणी मुख्य स्रोत आहे. आता हे दोघे एकत्र आले तर निश्चित समीकरणे बदलू शकतात. इतरांकडे ह्या दोघांना पण जाण्याची गरज नाही. हे दोघं आपापले उमेदवार उभे करू शकतात, संसदेत ते पाठवू शकतात आणि आपले प्रश्न मांडू शकतात. आता कदाचित या सगळ्यामागे, या धोरणामागे ही युती दडलेली असावी. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही जर युती झाली समजा तर याचा फायदा नेमका कोणाला होणार आहे? मनोज जरांगे पाटलांना होणार आहे की प्रकाश आंबेडकरांना होणार आहे? आता विचार करा की आपण दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक जर पाहिली तर एम I am सोबत वंचितची युती होत केली होती किंवा <clears throat> त्याचे काय परिणाम झाले हे आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. पण आताचा जर विचार केला तर Prakash Ambedkar पहिल्यापासून असं म्हणतात की मराठा समाजाला विचारात घेतलं पाहिजे, महाविकास आघाडीतही जरांगे पाटलांना एखादं स्थान मिळालं पाहिजे किंवा त्या मराठा समाजाला त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. आणि जरांगे पाटलांना जर आरक्षण घ्यायचं असेल तर त्यांनी संसदेत आपलं जायला पाहिजे आणि त्या ठिकाणी आपले प्रश्न मांडायला पाहिजे. आता ही जर सगळी भूमिका पाहिली तर आपल्याला एक गोष्ट याच्या अगोदर लक्षात घ्यावी लागेल. कोणते <clears throat> कोणताही पक्ष म्हणा, संघटना म्हणा किंवा एखादा समूह म्हणा, त्यांना निवडून यायचा असेल किंवा सत्तेत यायचा असेल तर त्यांना एका जातीला टार्गेट करून किंवा एखाद्या धर्माला टार्गेट करून या निवडणुका त्या जिंकू शकत नाहीत. त्यांना सगळ्या जातीचा, सगळ्या धर्माचा पाठिंबा असणं आवश्यक आहे. आणि कुठेतरी वंचितकडे आता पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो एकरूप सर्वसामान्य माणसांचा आणि पक्ष झाला आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडे जास्तीचा कल आहे. ते दलित समाजाचे प्रश्न मांडण्याचे आणि वंचित बहुजनांचे प्रश्न मांडण्याचे काम करत असतात. पण जर मराठा समाजात एकत्र आला आणि वंचित बहुजन आघाडीला जर पाठिंबा दिला तर सरळ सरळ या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला याचा फायदा मिळू शकतो. तर दुसरीकडे जर आपण विचार केला तर या मराठा समाजापाठीमागे किंवा मनोज जरांगे पाटलांच्या सोबत जर आंबेडकर असतील आणि त्यांचे खासदार जर संसदेत जाऊन मराठा आरक्षणासंदर्भात जर आवाज उठवणार असतील तर त्याचा थेट फायदा देखील मनोज जरांगे पाटलांना देखील होऊ शकतो. तर तसं पाहायला गेलं तर दोघांचेही आपले आपले स्वार्थ आहेत, सामाजिक स्वार्थ आहेत, पण सगळ्यात जास्त फायदा हा वंचित बहुजन आघाडीला होऊ शकतो. आणि यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही युती झालीच तर या युतीमुळे तिसऱ्या कोणाचा फायदा होऊ शकतो का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आता जर बघा की आपण पाहिले की मराठा आरक्षण आंदोलनाच्या पाठीमागं अनेक वेळा शरद पवार यांचा हात आहे, तर काही वेळा एकनाथ शिंदे यांचा हात आहे असं नाव येत होतं. नंतरच्या नंतरच्या काळामध्ये तर उद्धव ठाकरे यांचं नाव येत होतं. आता बघा, आता त्या हे तिघांनाही डावलून आता Prakash Ambedkar आणि जरांगे एकत्र येत आहेत, तेव्हा ही ही युती झालीच तर याचा सगळ्यात जो मोठा फायदा कोणाला होईल, तर आपल्याला याचा अभ्यास करायचा असेल तर एक गोष्ट ध्यानात घ्यावी लागेल की दोन्ही पक्ष म्हणण्यापेक्षा दोन्ही सम म्हणजे एक पक्ष वंचित बहुजन आघाडी आणि मनोज जरांगे पाटील जर एकत्र आले तर कोणते मतदार वळणार आहेत किंवा कोणते मतदार फुटणार आहेत. म्हणजे जे मराठा समाजाचा जर आपण विचार केला तर मराठा समाजात हे जास्तीत जास्त जो कुठेतरी राष्ट्रवादीकडे जाणारा सम वर्ग आहे किंवा मतदार आहे, तर म्हणजेच अर्थात राष्ट्रवादीत देखील दोन गट पडलेत, त्यामुळे जो मतदार आहे मराठा मतदार आहे तो सरळ सरळ मनोज जरांगे पाटलांकडे वळणार आहे किंवा मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देणार आहे. म्हणजेच काय, महाविकास आघाडीमधला जो राष्ट्रवादी आहे तिला जास्त धोका पोहोचणार आहे. तर दुसरी गोष्ट आपण विचार केला तर दलित समाज, मुस्लिम समाज आणि आदिवासी समाज हे मतदार जो आहे तो जास्तीचा काँग्रेसकडे आहे आणि हे जर निवळले किंवा हे जर समजा तिथून फुटले तर काँग्रेसला याचा सरळ सरळ तोटा बसणार आहे किंवा त्याला सहन करावा लागणार आहे. एकंदरीतच आपण जर आलेख पाहिला आणि अभ्यास केला तर आपल्याला ध्यानात येईल की कुठंतरी याचा तोटा हा सगळ्यात जास्त महाविकास आघाडीला सहन करावा लागणार आहे आणि याचा सरळ सरळ फायदा हा महायुतीला होऊ शकतो, कारण मताची विभाजणी होणार आहे आणि ही डाव्या विचारसरणीमध्ये मराठा समाज आणि वंचितांच्या मतामध्ये होणार आहे, मतदारांमध्ये होणार आहे, अर्थात काँग्रेसच्या मतदारामध्ये होणार आहे. एकंदरीत हे जर समीकरण पाहिलं तर याचा फायदा महायुतीला होऊ शकतो का? आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील आणि Prakash Ambedkar जर समजा एकत्र आलेच तर याचा सगळ्यात जो सगळ्यात मोठा फायदा कुणाला होईल? तुमचं मत आम्हाला याबद्दलचं आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला, हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर लाईक करा आणि जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.